करोली टी गावचे सरपंच माननीय श्री हिम्मतराव बापू पाटील जनसेवा पुरस्काराने सन्मानित. माननीय हिम्मतराव बापू पाटील यांनी सरपंचपदाच्या माध्यमातून करोली टी गावामध्ये उल्लेखनीय कार्य केलं आहे. त्यांनी भुकेलेल्यांची भूक भागवली, तहानलेल्यास पाणी दिले अशा उदात्त विचारांना सोबत घेऊन जनसेवा करीत आहेत. त्यांनी सरपंचपदाच्या माध्यमातून आपल्या करोली टी गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहिले. अशा त्यांच्या या निस्वार्थी उदात्त कार्याची दखल घेऊन त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं जनसेवा हा राज्यस्तरीय मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. जग ही रंगभूमी आहे असे मानले तर विधात्याने प्रत्येकाला एक भूमिका दिलेली असते. प्रत्येकजण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो. पण त्यापैकी हाताच्या बोटांवर मोजण्याइतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून निस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात. त्यापैकी एक आदरणीय हिम्मतराव बापू पाटील होय. राहणार करोली टी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. सरपंच हिम्मतराव बापू यांनी कधीही आपल्या पदाचा बडेजाव न करता साधी राहणी, उच्च विचारसरणी जपली आहे. सेवावृत्ती, आपलेपणा, जनतेशी जिव्हाळ्याचे नाते निर्माण करीत अनेकांना मायेची पाखर घालीत प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जातात. भांडण तंटा मिटवून अनेकांना जगण्याची नवी दिशा दिली आहे. सद्गुणांचा मार्ग दाखवला. हीच आधार देणारी मनातील सद्भावना. या सद्भावनेमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली. सन्माननीय सरपंच हिम्मतराव बापू पाटील यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास, दुसऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते. जिद्द, चिकाटी, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा दिसून येतो. नेहमीच आपल्या सेवावृत्तीने, निस्वार्थी कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत. निस्वार्थीपणे कार्य करीत आहेत. गोरगरिबांच्या हितासाठी सदैव तळमळीने कार्य करीत आहेत. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना यावर्षीचा जनसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच, प्रसिद्ध कवी, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, पत्रकार सह्याद्री माने, उपसरपंच किसन चंदनशिवे, सदस्य सनी पडळकर, सदस्य तानाजी पाटोळे, सदस्य शशिकांत जगताप, सदस्य संजय करपे, सदस्या सौ कविता शेजाळ, सदस्या सौ शालन जगताप, सदस्या सौ अंजली वाघमारे, सदस्या सौ मोहिनी जाधव, सदस्या सौ मीनाक्षी कोष्टी, सदस्या सौ जयश्री कदम, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व विकास सोसायटीचे चेअरमन प्रशांत शेजाळ, माजी उपसरपंच बबन पाटोळे, विकास सोसायटीचे सदस्य हंबीरराव पाटोळे, विकास सोसायटीचे सदस्य किरण गिड्डे, नामदेव चव्हाण, नंदकुमार शेट्टे, महेश जाधव, विकास सोसायटीचे सदस्य सूरज गायकवाड, राजकुमार पाटोळे, नेताजी पाटील, शांतनू पाटील आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल आदरणीय सरपंच हिम्मतराव बापू पाटील यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील व कवठेमहांकाळ तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.